रात्रीची अंधारातली वेळ. बाहेर जोरात पाऊस सुरू असतो. घरामध्ये फक्त तिघं जण असतात, रोहित, त्याची आजी आणि मामी. अचानक रोहितच्या रूममधून जोरजोरात आवाज येऊ लागतो. त्या आवाजाने आजी उठते, रोहितच्या रूमकडे जाते आणि तिथे बघते तर काय, पुढचं दृश्य बघून ती हादरून जाते. तिच्या थरका पडून जातो, तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ही घटना पुण्यामधली आहे. पुण्याचे एक छोटंसं गाव आहे. त्यामध्ये राजू आपल्या पत्नीसोबत आणि आईवडिलांसोबत राहत असतो. राजू एक गरीब शेतकरी आहे. शेती करत असतो आणि त्याच्यावर त्यांचे उदरनिर्वाह अवलंबून असतो. राजूचं लग्न 8 वर्षांपूर्वी संगीतासोबत झालं होतं, पण प्रयत्न करूनही त्यांना बाळ होत नव्हतं. त्यामुळे ते दुःखी असतात. त्यांच्या घरामध्ये आई, वडील, राजू आणि त्याची पत्नी अशा चौघं जण राहतात. असेच दिवस जात असतात. तेव्हा राजू आपल्या पत्नीला सांगतो की आपल्याला बाळ नाही, आपल्याला मूल नाही, आपल्याला म्हातारपणाची काठी कोण बनेल? तो पुढे म्हणतो, माझ्या बहिणीचा मुलगा रोहित, त्याला पण दत्तक घेऊ, त्याला लहानाचा मोठं करू, म्हणजे तो आपल्या म्हातारपणाची काठी बनेल. ऐकून त्याची पत्नी आनंदी होते आणि म्हणते, ही छान कल्पना आहे, आपण त्याला दत्तक घेऊ. दुसऱ्या दिवसांनी राजू आपल्या बहिणीकडे जातो आणि रोहितला घेऊन येतो. संगीता आणि आजी त्याचं स्वागत करतात. राजू समजावतो, मी शहराकडे कामासाठी जाणार आहे, त्यामुळे तुला घराची जबाबदारी घ्यायची आहे, तू मुख्य पुरुष आहेस. रोहित म्हणतो, ठीक आहे, मी सगळं सांभाळीन. दुसऱ्या दिवशी राजू मुंबईला निघतो. रोज रात्री तो संगीताशी फोनवर बोलतो, घरी काय चाललं आहे ते पाहतो. रोहित कॉलेजला जातो, अभ्यास करतो आणि शेतीत मदत करतो. एक दिवस रोहित अभ्यास करत असतो तेव्हा त्याची मामी दुसऱ्या रूममध्ये इंग्लिश व्हिडिओ पाहत असते. आवाज जोरात येत असल्याने रोहित तिला सांगतो की मामी, आवाज कमी करा, मला डिस्टर्ब होत आहे. मामी हसते आणि आवाज कमी करते. काही दिवसांनी मामी रात्री एकटी बसून व्हिडिओ पाहते. ती उत्तेजित होते, उठून रोहितच्या रूममध्ये जाते आणि त्याच्यावरती तुटून पडते. रात्रभर ती त्याच्याच रूममध्ये राहते आणि त्यांच्यामध्ये तसले कार्यक्रम सुरू होतात. आता हा प्रकार दररोज होत असतो. आजीला काहीच माहीत नसतं, पण रोहित आणि मामी दररोज असेच आनंदात दिसतात. रोहित हा जवान मुलगा आहे, त्याला ही गोष्ट आनंद देते. मामी सुंदर आहे आणि दिवस जात राहतात. त्यांचं नातं अधिक घट्ट होतं, प्रेम उफाळून बाहेर येतं. मामी रोहितला व्हिडिओ दाखवते आणि तोही उत्तेजित होतो. अशा प्रकारे त्यांच्यात अनैतिक संबंध सुरू होतात. एक दिवस त्यांच्या कार्यक्रमाचा आवाज खूप जोरात होतो. आजी उठते, रोहितच्या रूमकडे धावते.
तिने जे दृश्य पाहिलं ते पाहून ती भारावून जाते. तिला विश्वास बसत नाही की संगीता तिच्या मुलासारख्या रोहितसोबत असे काही करत आहे. आजी रागावते आणि संगीताला जोरात ओढते. हे काय करत आहेस? तुला लाज नाही वाटत का? संगीता म्हणते, तुमच्या पतीमध्ये दम नाही. 8 वर्ष झाले तरी मूल होत नाही. मला सुख मिळत आहे, त्यामुळे यात काय वाईट आहे? रात्री आजी आणि संगीता यांच्यात जोराचं भांडण सुरू होतं. संगीताने रागाच्या भरात आजीला जोरात ढकललं. आजी खाली पडली आणि डोक्याला मार लागला. हॉस्पिटलमध्ये नेलं असता आजी स्वर्गवासी झाली. राजू घाबरून पोलिसांत तक्रार करतो. संगीता सुरुवातीला काही कबूल करत नाही. पोलिसांनी पुरावे दाखवले तेव्हा तिने सगळं खरं सांगितलं. तिने कबूल केलं की पतीमध्ये दम नसल्यामुळे तिने रोहितला वापरून आपली इच्छा पूर्ण केली आणि त्याच्यामुळे अनैतिक संबंध सुरू झाले. संगीता अटक झाली. कलम 306 अंतर्गत आजीवन कारावास ठोठावण्यात आला. एका वाईट सवयीमुळे संगीताचं जीवन उद्ध्वस्त झालं. दिसायला सुंदर, सर्व गुण असलेली संगीता एका वाईट गुणामुळे संपूर्ण जीवन नष्ट झाली. माणसामध्ये 100 चांगले गुण असले तरी एक वाईट गुण संपूर्ण जीवन बर्बाद करण्यास पुरेसा असतो. समाजामध्ये जे काही घडत आहे त्यामुळे सजग आणि जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे. गुन्हेगारीचं जग कधीही झोपत नाही. जर ही खरी घटना तुमच्या मनाला भेटली असेल तर लाईक करा. तुमचं मत कॉमेंटमध्ये जरूर लिहा आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा, कारण पुढे आणखी अशा खरी आणि अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.